24 रोजी मला वाटतं आपल्याला आज आपला भाग्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुर्तवडे नंबर 5 कुटलवाडी शाळेमध्ये श्री शंकर कळंबाटे परिवार यांच्या विद्यमाने आणि श्री किसन सावंत सर यांच्या सल्ल्याने आपल्या शाळेमध्ये आज बघा यांच्या सल्ल्याने आपल्या शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. तरी या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेमध्ये जमलेले सगळे त्या शंकर कळंबाटे परिवाराचे सगळे सदस्य, त्यांचे सगळे सहकारी, त्याचबरोबर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आमच्या गावच्या सरपंच बाई, त्याचबरोबर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आणि आमच्या अंगणवाडीच्या बाई आणि तुम्हा सर्व मुलांचं मी प्रथमतः शाब्दिक स्वागत करते. त्यानंतर मी अशी आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी श्री शंकर कळंबाटे परिवार यांचं आमच्या शाळेतर्फे त्यांनी प्रथमतः एक श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत करावं. प्रत्येकानं करूया. यानंतर श्री दिनेश कळंबाटे त्यांच्याच परिवारातील त्यांचे बंधू श्री दिनेश कळंबाटे यांचं स्वागत आमचे अध्यक्ष करतील. यानंतर श्री जनार्दन कळंबाटे यांचं स्वागत करतील.
एक सेकंड, एक सेकंड ना. हा, असू दे.
त्यानंतर आपले फोटोग्राफर श्री दिनेश सतिश नावले यांचं स्वागत आमचे अध्यक्ष करतील. यानंतर मी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांना अशी विनंती करते की आमच्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे नवनियुक्त अध्यक्ष, सॉरी, आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच बाई सौ श्रावणी भुवड यांचं स्वागत आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका करतील. बराच वेळ ते आपल्यासाठी आभार व्यक्त मानते. त्यानंतर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, नवनियुक्त अध्यक्ष श्री सचिन भुवड यांचं आमच्या बाई स्वागत करतील. त्यानंतर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा सौ दिक्षा निर्मळ यांचं स्वागत करतील. त्यानंतर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ ममता निर्मळ यांचं स्वागत करतील. त्यानंतर आमच्या माता पालक सौ पल्लवी निर्मळ यांचं स्वागत करतील. त्यानंतर सौ रागिणी निर्मळ यांचं स्वागत करतील. सौ वैष्णवी निर्मळ यांचं देखील आमच्या बाई स्वागत करतील. आणि यानंतर आमच्या अंगणवाडीच्या बाई यांचं देखील स्वागत करतील.
मुख्याध्यापकांचं पण स्वागत करून घ्या.
यानंतर मी आमच्या शाळा व्यवस्था सरपंच बाईंना अशी विनंती करते की त्यांनी आमच्या मुख्याध्यापकांचं स्वागत करावं. बघा, पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत असू दे. त्यानंतर बघा, आपल्याला अशासाठी भाग्याचा दिवस म्हणावा लागेल की हे कळंबाटे परिवार आपल्या रायगड रत्नागिरी जिल्ह्यामध्ये श्री किसन सावंत सर यांच्या सल्ल्याने आपल्याला आपल्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये वह्या वाटप करताय. तर त्यांचा वह्या वाटपाचा हेतू असा आहे की जेणेकरून आपल्या या परिसरातील किंवा आपल्या जिल्ह्यांमधील लोकांमध्ये ती आवड निर्माण व्हावी, त्याचबरोबर की मुलांना वह्या वाटप करावं आणि मुलांमध्ये आनंदाचं वातावरण, मुलांमध्ये शाळेमध्ये येण्यासाठी उत्सुकता वाढावी, यासाठी हा त्यांचा एक प्रांजळ हेतू आहे. आणि आपल्या शाळेचं भाग्य अशासाठी की बघा, त्यांनी ते दरवर्षी म्हणजे त्यांचा हा कार्यक्रम सतत चालू आहे, पण ते आपल्या जिल्ह्यातील सगळ्या शाळांच्या चिठ्ठ्या करतात आणि त्या चिठ्ठ्यांमध्ये आपल्या शाळेत 3 शाळा ते निवडतात आणि या 3 शाळांमध्ये आपल्या मुर्तवडे नंबर 5 कुटलवाडी या शाळेचा नंबर लागला आणि या लकी ड्रॉ मध्ये आपला नंबर लागल्यामुळे मी मला वाटतं आपल्या या शाळेचा, आपल्या या ग्रामस्थांचं मी भाग्य समजते आणि पुनश्च एकदा त्यांचं खूप खूप स्वागत करते आणि त्यांना मी अशी विनंती करते की त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
बोलायचं काय तुम्हाला? काय कशी एक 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 वही दोन एक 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 एका बाजूला. मग आपण बघा, पहिलीपासून सुरुवात करूया. पहिली या ये शिवम ये शिवम. बघा, सहा, मला वाटतं अर्धा डझन म्हणजे सहा वह्या, पेन्सिल आणि हे बघू जरा पेन, खोड रबर, आवश्यक असणारा वह्यांचा, त्याचबरोबर आवश्यक असणारा साहित्याचा संच आहे, त्या संचाचं वाटप करत आहेत सध्या आपल्या पहिलीच्या बालकांना. या ना, एका पाठोपाठ एका एका येत जाईल ना.
बंद करू.
चला पुढचा नंबर. ये, ये, बाई या ना तुम्ही. या ना बाई. बाहेर काढते बघ.
इकडे बघा, इकडे.
चला पुढे पुढे उठत जायचं आता. पुढे तयार. या, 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 या.
सगळ्यांनी सर्वांसाठी कळंबाटे परिवारासाठी टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. बघा, या लहानग्यांना देखील ते आपल्या वह्यांचं वाटप करत आहेत. फुल नाही फुलाची पाकळी बघा होईना. बघा, तुम्हाला एक महत्वाचा चान्स त्या कळंबाटे परिवाराने दिलेला आहे. श्री गणेशा करण्यासाठी वही तुम्हाला पहिल्यांदा दिलेली आहे.
बघा इकडे असं बघा, असं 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 बघा. पेन्सिल पाहिजे मला.
ए, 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 पुढं बघा.
14 झाले, 4 आले, 10.
काय नाव आहे?
ठीक आहे, सेकंद
बघा, आपलं वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झालाय. सगळे तुम्ही आनंदित आहात. कधी एकदाच उघडतोय आणि कधी एकदाच ते लिहितोय असं झालेलं आहे सगळ्या मुलांना. तर त्यासाठी थोडं वेटिंग करा, कारण ते पाहुणे आपल्यासमोर बसलेले आहेत, त्यांचं एक भान ठेवा आणि समोर बघा सगळ्यांनी. बघा, आपल्या कळंबाटे परिवारातर्फे आपल्याला वह्यांचं जे वाटप झालेलं आहे त्यांचा तुम्ही सगळेजण मोबाईल बघता, मोबाईलवर युट्यूब बघता, त्याच्यावर शॉर्ट बघता, काय हवं हवं ते बघता तुम्ही. मग ते कमी करा. आणि असं त्यांचं मत आहे की त्या कळंबाटे परिवार या नावानंच, शंकर कळंबाटे परिवार या नावानंच त्यांचा युट्यूब चॅनल आहे. मी टाकलं युट्यूबला तिथं की श्री शंकर कळंबाटे, की तिथं तो चॅनल येईल त्याच्यात, तर त्याच्यावर हा आपला कार्यक्रम सगळा दिसणार आहे. तर तो चॅनल तुम्ही त्या चॅनलवर विविध असे शाळांचे वह्या वाटपांचे काय त्यांचे कार्यक्रम असतील ते सगळे तुम्हाला दिसतील, ते बघायचे. त्या कार्यक्रमात त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, करताना लाईक आणि सबस्क्राईब तिथं बटन बघितलंय तुम्ही आणि चांगले अनुभव आहेत तुम्ही त्याच्यामध्ये, तर ते सबस्क्राईब करायचं आणि त्यांना भरघोस असा प्रतिसाद तुम्ही द्यायचा आहे. त्यानंतर ते आपलं मनोगत व्यक्त करतायत.
नमस्कार, आम्ही शंकर कळंबाटे परिवार. मुळात शंकर कळंबाटे परिवार हा परिवार नाही, ते 10,000 सदस्य आहेत, म्हणजे जे सदस्य आहे ते पूर्ण परिवार आहे. त्यामुळे ते आम्हाला युट्यूब आम्हाला काही मदत होते. तर आम्ही ती मदत शाळेतील मुलांना आम्ही जी हेल्प करतो, म्हणजे की आम्हाला काही कार्यक्रम आम्ही कधी करतोय तर आम्हाला ते भेटते म्हणून आम्ही पुढे करतो. ते फक्त आम्ही नाही, फक्त शंकर कळंबाटे आम्ही हे करतो पाहिजे नाही, 10,000 ते लोक ते काम. दुसरं म्हणजे मुलांना वह्या वाटप करण्याचं मेन कारण म्हणजे आपल्या लोकांना शाळा बंद पडत चालली, मुलांचा पट कमी होतोय. दुसरं कारण की आपले गावचे मुलं सर्व मोबाईल करत होतात, त्यामुळे गावाची मुलं पण शाळेत जात नाही. तिसरे कारण म्हणजे मोबाईलचा वापर, जर मुलांना इच्छा होत नाही, मुलं जर मोबाईल रील वगैरे वेळ असतात, हे कारण नाही तर हे कमी होऊन मुलांना शाळेची आवड होईल, मुलांना वह्या भेटतो कोणतरी आली नाही तर आपल्या मुलांना आवड होते नाही. ती शाळा आल्यामुळे की आवड आपल्या मुलांचा पट राहील, आपली शाळा चालते. त्याच्यानंतर अशी शाळा की इकडच्या शाळेतील मुलं इकडे तीन आहेत, दोन तिकडे शाळेत ते ट्रान्सफर केले, एक शाळा बंद पडली. त्याच्यात आपण शिकलो, शाळा कधी बंद होईल आपली इच्छा नसते, इच्छा कधी नसणार कोणाची, तर अशा अशा आपण म्हणतोय की आज आम्ही पुढे गेलो दुसरं पुढे येईल, एकमेकांना दोघं पुढे, तर आज आम्ही तुम्हाला हेल्प केलं तर तुम्ही कोणाला हेल्प करा पुढे. त्यातून की आम्ही शाळा शिकायचे की आपण भरपूर राहायचे आणि आमची इच्छा आहे की प्राथमिक शिक्षण हा आमच्या शिक्षणाचा पाया आहे, ते आपण तो जपला पाहिजे, ते आपण तो जपत राहायचा आहे. ते छोटे आहेत, तुम्ही मोठे व्हाल तर तुम्हाला माहित पाहिजे की आपण कोणतरी आलेले आहेत, आमच्या कोणतरी आम्हाला वह्या दिल्या आहेत, पण आम्हाला आठवण की आम्हाला कोणतरी दिले, आम्हाला कोणतरी कॉलेज देणं आहे, आम्हाला देणं पाहिजे, म्हणजे आमच्यासमोर घेतलं.
विशेष म्हणजे Shankar kalambate त्यांची नेहमी इच्छा असते की आपण काहीतरी कम्युनिटी करावं. ते नेहमी धडपड की म्हणजे ते नमन असे नमन असतात, दांगडी यांचे आयोजन मुंबईला कार्यक्रम असतात, आम्ही आयोजन करतो. हे फक्त की आपण काहीतरी गावात बघूया, आपले गावाला मुलं आहेत त्यांचा कोणाचा संपर्क नसतो, गावात संपर्क येत नाही. मुंबईला खूप मुंबईला कार्यक्रम होतात आमचे, म्हणजे कार्यक्रम म्हणजे नाटक वगैरे नमन वगैरे असतात. आपल्या गावच्या जर कॉन्टॅक्ट काय येत नाही, गावचे लोक आपले घाबरतात, आपली मुलं पुढे गेले पाहिजे, त्यांनी त्यांना नुसतं पाहिजे एवढी त्यांना संधी आहे. आता म्हणजे आपले आबडेमध्ये विद्यार्थी आहे अनन्या अकॅडमी म्हणून, ती अगोदर ती नमनमध्ये काम करते, ती काम करायची. आम्ही तिचा व्हिडिओ साधारण 3 वर्षापूर्वी घेतलेला, एक 7 वर्ष होती, तर तिच्या व्हिडिओला तिने ट्युशनचं काम केले आणि तिने काम केलं, तिचा व्हिडिओ तो 1 लाख व्ह्यूज गेले तिच्या व्हिडिओला. त्यानंतर ते आम्ही शंकर परिवार ऑनलाईन गायन स्पर्धा लावली 2023ला लावली, त्यामुळे तिला भाग घेतलेला, तिचा तिसरा क्रमांक आला आमच्या स्पर्धेमध्ये. त्यानंतर परत 2000 आम्ही 23-24ला दोन दुसरी होता, त्यामुळे तिने भाग घेतला, तिचा त्यावेळी तिसरा चौथा डिवाइड नंबर आला, तिसरा नंबर आला. त्यानंतर तिला तिने क्लास लावले, आम्ही त्यांच्या पालकांना बोललो की क्लासमध्ये लावून तिथे आवाज चांगला आहे, तर तिने ते क्लास लावला चिपळूणमध्ये, तर आज ते आपल्या खूप लेवलला पोहोचले. आपलं तिने आपल्या पंचायतीचं तिनं नाव खूप मोठं केलं. असं कोणीतरी आपल्यातलं प्रत्येक कलाकार घडलेला असतो तो पुढे जावा आणि आपले शिक्षक लोक ते प्रयत्न करतात आहे, ते प्रयत्न करतात, मग आपल्याला काय आपल्याला करायचं आहे, आपण पुढे जायचं, आपण आपल्या वाढीचं. आज तुमच्यामुळे आमच्यामुळे तुमच्या वाढीचं तुमच्या शाळेचं नाव वाटतं ते असं नाही, तुमच्यामुळे आमचं नाव कुठे येणार आहे की आम्ही या शाळेला भेटेल म्हणून. आमच्यामुळे आम्ही भाग्य की आम्हाला तुमच्या शाळेत येऊन आम्हाला की आम्हाला वया वाटलं की आमचं भाग्य समजतो आम्ही, तुमचं नाव येण्यापूर्वी एक म्हणजे एक निदान झालं फक्त ते नाव कुठे कोणाचंही आलं असतं, पण तुमच्या शाळेला काही म्हणजे काहीतरी विषय असणार म्हणून ते नाव आलं. बस एवढंच, बाकी काय नाही. धन्यवाद आम्हाला दिल्याबद्दल.
या आपल्या प्रमुख पंचायती परिवारातर्फे आपल्याला वह्या वाटप आहे. खरोखरच त्यांचं मी स्वागत मुख्याध्यापक यांचं स्वागत केलं. तसंच आमच्या गावच्या सरपंच मॅडम श्रावणी तसेच या शाळेचे अध्यक्ष सचिन तसेच काकी, शाळा व्यवस्थापन समितीच्या सगळ्या सदस्य आणि आपले पालक आणि अंगणवाडी आणि माझ्या सहकारी काम करत. तर खरोखर यांचा व्हिडिओ खूप ऐकल्यानंतर खूप छान वाटलं की यांचा हेतू किती प्रांजळ आहे, किती म्हणजे किती आपण आपल्या लोकांसाठी करू शकतो त्याचा यांनी काय दिलेला आहे, दाखला तुम्हाला दिलेला आहे की आपण आज त्यांच्यापासून सुरुवात आहे आणि जर उद्या पुढे होऊन तुम्ही सुद्धा असं वागावं अशी त्यांची इच्छा आहे. आणि खरोखर त्यांनी जो हा कार्यक्रम राबवलेला आहे तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. आपल्या पालकांनी सुद्धा हा उद्देश त्यांचा लक्षात घ्यावा, कारण आपल्या ह्या शाळा बंद पडतायत. का बंद पडतायत? सारखे शिक्षक आम्ही हे करतोय की का आपल्या शाळा बंद पडते, शासनाचे काय उपक्रम चालले बाबा, शासन नुसतं म्हणतंय काय तुम्ही उपक्रम राबवा, मुलांना काही शिकवू नका. शिकवू नका म्हणजे प्रत्यक्ष सांगत नाही, पण ह्या उपक्रमामार्फत आम्हाला मुलांपर्यंत पोहोचवताना आम्हाला कठीण पडतं. तर त्याच्यात तुमचा सुद्धा सहभाग जर असेल तर या सगळ्या सहभागाने आपण मुलांचा विकास करू शकतो, आपल्या गावाचा विकास करू शकतो, तसंच त्यामुळे आपण देशाचाही आपला विकास करू शकतो. आणि इतका छान हेतू यांचा आहे, त्यांचे आभार मानावे तेवढे खरोखरच कमी आहेत. तर ह्याच्यातून आपण चांगलं घ्यावं आणि त्यांचं युट्यूब चॅनल चांगलं चालावं अशी मी इच्छा व्यक्त करते आणि सर्वांचे आभार माझ्या इकडून मानते आणि तुमच्याकडून. बघा, आपल्या कार्यक्रमाची पहिलीच ओळ आहे, प्राथमिक शिक्षण हेच सर्व शिक्षणाचा पाया आहे. आणि हेच प्राथमिक शिक्षण आपण आपल्या या शाळेमध्ये घेतोय आणि त्यांचा हेतू इतका प्रांजळ आहे, इतका मनाला अगदी हेलवून टाकणारा आहे की प्रत्येक पालकांनी, प्रत्येक ग्रामस्थांनी मला वाटतं पुढं यावं आणि ह्या आपल्या मराठी शाळा टिकवाव्यात. त्यांनी सांगितलं एक एक वस्तू भेट देऊया, त्यांना शाळेची ओढ लावूया. त्यांना म्हणजे मोठ्या माणसांना ओढ लावायची नाहीये, तर तुम्हाला लहानग्यांना त्यांना ओढ लावायची आहे. आणि त्याच्याबरोबरच त्या पालकांना मराठी शाळेकडं, आपल्या इंग्रजी मीडियम सोडून मराठी शाळेकडं त्यांचा कल वाढवायचा आहे. आणि हा हेतू त्यांचा पुढं असाच सफल हो. त्यांचा हा विचार जो आहे तो दूरगामी आहे, लगेच साध्य होणारा नाही. त्यांना बरंच यश गाठायचं आहे आणि या यशासाठी त्यांना खूप साऱ्या आपल्या शाळेतर्फे, आपल्या ग्रामस्थांतर्फे, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीतर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. असंच त्यांचं उत्तरोत्तर कार्य घडत जावो. आणि बघा, एक सांगायची गोष्ट म्हणजे हे काय तुम्हाला वाटतील काय कुठून लांबून आलेले नाहीत, तुमच्या मामाचं गाव तोंडली आहे ना, पण तोंडली, त्या तोंडली गावातले ग्रामस्थ आहेत. कदाचित तुम्ही तिकडे आता कार्यक्रमाला गेल्यानंतर ते दिसल्यावर तुम्ही म्हणाल हे आमच्या शाळेत आले होते, मग त्यांची आठवण ठेवावी, त्यांना जाऊन भेटावं, बा सर तुम्ही आमच्या शाळेत आला होतात, फार फार धन्यवाद असं बोललात तर काय कमी होणार नाही. बघा, हेच आपल्या कदाचित तुम्ही मोठे होऊन हे कार्य तुमच्या हातून पण घडू शकतं. काय सगळेच काय शेतात काम करायला राहणार नाहीत, कोण मुंबईत जाईल, कोण डॉक्टर होईल, कोण इंजिनियर होईल. आणि तुमच्याही हातून असंच उत्तरोत्तर कार्य पुढच्या तुमच्या मोठेपणीच्या आयुष्यात घडत राहो यासाठी तुम्हाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि मी हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते.